नाशिक जिल्ह्यातील ताहाराबाद वनपरिक्षेत्रात सलग 3 दिवसापासून धुमाकूळ घालत असलेल्या एक बिबट्या अखेर वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण तालुक्यातील नांदीन परिसरात धुमाकूळ घालत असलेल्या एका बिबट्याला वन विभागाने अखेर जेरबंद केले आहे. यामुळे नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. नांदीन येथील कारभारी शिंदे यांच्या 164 गटमधील पोल्ट्री फार्मजवळ बिबट्याच्या हालचाली वाढल्याची तक्रार आल्या होत्या. यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी शेरमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाने तातडीने कारवाई केली. वन परिमंडळ अधिकारी देसाई यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक निलेश कोळी आणि कर्मचारी यांनी या ठिकाणी पिंजरा लावला. अखेर दिनांक 22 सप्टेंबर रोजी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात अडकला. बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी कळताच वन कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पिंजऱ्यासह बिबट्याला सुरक्षितपणे वन विभागाच्या कार्यालयात नेले. या घटनेनंतर वनपरिक्षेत्र अधिकारी शेरमाळे यांनी नागरिकांना अजूनही सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. आवाहन करताना वनपरिक्षेत्र अधिकारी शेरमाळे.
आज रोजी मौजे नांदेड येथे सरलाबाई शिंदे यांच्या शेतामध्ये बिबटवाघ वन विभागाने ट्रॅप केलेला आहे आणि सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की रात्री अपरात्री बाहेर पडत जाऊ नका. आपले जे लहान मुलं आहेत यांना एकटे संध्याकाळी सोडत जाऊ नका. त्याचप्रमाणे आपण शेतामध्ये जाताना आणि इतर जंगलाच्या आसपास जाताना टोळीमध्ये जावे आणि सोबत टॉर्च आणि घंटी सोबत घेऊन जावे, जेणेकरून आपण असल्याची बिबट्याला चावल लागेल व तो पळून जाईल. तरी सर्व गावकऱ्यांनी वन विभागाला सहकार्य करावे हे विनंती.